भावी खासदार विकास सेठ गोगावले प्रकरणी आमदार भरत सेठ गोगावले यांनी स्पष्ट केली भूमिका. महायुतीमध्ये रायगडच्या लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये वाद सुरू असताना आमदार भरत सेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास सेठ गोगावले यांच्या नावाचे भावी खासदार म्हणून बॅनर मतदारसंघात झळकले. त्यामुळे महायुतीत बेबनाव आहे की काय अशी शंका व्यक्त होत असताना या प्रकरणी बोलताना हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. कार्यकर्त्यांनी काय ठरवलं मला त्याची कल्पना नव्हती, असे स्पष्टीकरण आमदार भरत सेठ गोगावले यांनी दिले आहे. मुख्यमंत्री जो आदेश देतील त्याचे आम्ही काम करू, निवडून आणू, असा विश्वास आमदार भरत सेठ गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
नक्की भूमिका अशी राहणार आहे, जे आपले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून जे ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहणार आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. कार्यकर्त्यांनी काय ठरवलं ते मलाही त्याची पूर्ण कल्पना नव्हती, परंतु मला हे लागल्यानंतर कळलं. परंतु मुख्यमंत्री जो आदेश देतील त्याचं आम्ही काम करून निवडून आणू, तो कोणी का असेना.